नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस ह्या महिपतने ॲडव्होकेट दामिनीची भेट घेऊन तिला सर्व सत्य सांगितलेलं असतं, त्यावेळेस आता ह्या ॲडव्होकेट दामिनीने ह्या साक्षीचे महाभयानक जे सत्य आहे ते कॉन्स्टेबलकडून कशा प्रकारे उघडे केलेले असते आणि हे सर्व सत्य जेव्हा कोर्टामध्येही दामिनी मांडायला जाते तेव्हा मात्र अर्जुन ह्या आपल्या ॲडव्होकेट दामिनीला कशा प्रकारे तोंडावर आपटवत असतो हे सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता तुम्हाला पण माहीतच आहे की ही ॲडव्होकेट दामिनीने जी काही साक्षीची केस हातामध्ये घेतलेली असते हे सर्व अर्जुनला आणि सायलीला समजलेलं असतं. त्यामुळे अर्जुन व सायली आपल्या हातामध्ये कसा खूप मोठा पुरावा येईल आणि तो आपल्याला केस जिंकायला कशी मदत होईल याचा सर्व काही शोधाशोध करत असतात आणि सर्व काही पुरावे आता अर्जुनने गोळा केलेले असतात. त्यामुळे ह्या महिपतने किती जरी ॲडव्होकेट दामिनीला आपल्या हाताशी धरून साक्षीची जी सुटका आहे ती करण्याचं जरी ठरवलेलं असलं तरी पण मित्रांनो, हा हुशार अर्जुन जो आहे तो ह्या ॲडव्होकेट दामिनीने सुद्धा आत्तापर्यंत किती जरी केस जिंकलेले असल्या तरी पण आता हा अर्जुन या हुशार बुद्धीने सुद्धा ह्या आपल्या ॲडव्होकेट दामिनीची बोलती कशा प्रकारे बंद करतो हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यावेळेस इकडे महिपत हा दारू पिऊन ह्या ॲडव्होकेट दामिनीला भेटण्यासाठी आलेला असतो आणि दामिनीची परमिशन न घेता डायरेक्टली जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा दामिनी खूप भडकते आणि आता महिपत हा पुन्हा बोलतो की सॉरी बरं का, मी तुमची परमिशन न घेता डायरेक्टली आतमध्ये आलो, असं म्हणत महिपत हा उठतो आणि पुन्हा इकडे दरवाजामध्ये येऊन आतमध्ये येऊ का असं ह्या ॲडव्होकेट दामिनीला विचारतो तर दामिनी हो असं बोलते. त्यानंतर आता दामिनी हो असं बोलल्यानंतर महिपत हा खुर्चीवरती येऊन बसतो. इकडे ही दामिनी आता ह्या महिपतला इतका काही दारू पिलेला आहे हे दामिनीला सत्य समजतं आणि दामिनी बोलते की आता तुम्ही काय घडलं मला सांगा. तर हा महिपत बोलतो की अहो, माझ्या मुलीला तुम्ही ह्या खूप मोठ्या खटल्यातून बाहेर काढा, मी तुम्हाला काय पैसे हवे असतील तेवढे द्यायला तयार आहे, परंतु माझ्या मुलीला यामधून बाहेर काढा, असं हा दारू पिलेला महिपत या आपल्या दामिनीसमोर खूप काही बडबडत असतो. त्याला काही सुचत नसतं कारण त्याला खूप दारूची नशा आलेली असते. कारण मित्रांनो, आता किती जरी ही दामिनी आपली स्ट्रॉंग बाजू घेऊन कोर्टामध्ये उतरलेली असली तरी पण हुशार अर्जुन जो असतो तो खूप मोठा पुरावा घेऊन जेव्हा ह्या कोर्टामध्ये गेलेला असतो मात्र कोर्टामध्ये पूर्णपणे केसची जी दिशा आहे ती पूर्णपणे बदलून गेलेली असते आणि ही ॲडव्होकेट दामिनी जी आहे ती ह्या हात जोडून अर्जुन समोर माफी मागण्यासाठी भाग पडलेली असतं. असं अर्जुनने नेमकं काय केलं असेल बरं ते आपण बघूयात. कारण मित्रांनो, ही साक्षी खूप डेंजर मुलगी असते. कारण इकडे ज्यावेळेस ह्या लेडीज कॉन्स्टेबलने साक्षीच्या तोंडावर पाणी मारून तिच्याकडून जे काही सत्य वधून घेतलेलं असतं हे महिपतने जेव्हा ह्या दामिनी वकिलांना सांगितलेलं असतं तेव्हा दामिनी ही या महिपतला बोललेली असते की आपल्याकडे आता खूप मोठा पुरावा मिळालेला आहे आणि ही केस जिंकण्यासाठी आपल्याकडे इतका काही मोठा पुरावा आपल्या हाती आलेला आहे, त्यामुळे आता या ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारची बोलती पूर्णपणे बंद होणार आहे असे म्हणत आता ही ॲडव्होकेट दामिनी ही जेव्हा पोलीस स्टेशनला येते तेव्हा त्या लेडीज कॉन्स्टेबलला समोर बोलावून घेते आणि बोलते की माझ्या अशिलावर असं एवढं काय सत्य तू वधून घेतलं आहे आणि चक्क तिच्या तोंडावर पाणी फेकून तुला कसं पटलं हे असं वागायला, असं पण ही दामिनी जेव्हा ह्या लेडीज कॉन्स्टेबलला बोलते तेव्हा बिचारी ती खूप घाबरते. त्यानंतर ही दामिनी जी असते ती लगेच त्या लेडीज कॉन्स्टेबलला सस्पेंडसुद्धा करण्यासाठी मागे पुढे बघायला अजिबात तयार नसते. तिने ह्या लेडीज लेडीज कॉन्स्टेबलला सस्पेंडसुद्धा केलेलं असतं आणि ते ऐकून बिचाऱ्या त्या लेडीज कॉन्स्टेबलच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर आता ती लेडीज कॉन्स्टेबल जी असते ती ह्या दामिनीला बोलते की अहो असं काय करता, ह्या इथे आजूबाजूला ज्या बायका होत्या त्यांना खूप त्रास देत होत्या, बाकी मी यांना काही बोलले नाही आणि काही केलं नाही असंही कॉन्स्टेबल सांगू लागते. परंतु दामिनी कसली काय अजिबात ऐकायला तयार नसते. आता इकडे या महिपतने आपले ह्या दामिनीचे सुद्धा खूप काही कान भरून ठेवलेले असतात, त्यामुळे आता दामिनीला काही जरी झालं तरी साक्षीची जी केस हातामध्ये घेतलेली असते ती तिला जिंकून दाखवायची असते, कारण आत्तापर्यंत ती कुठलीच केस हरलेली नसते. काही जरी झालं तरी आपल्याला ही केस जिंकायचीच आहे असा निर्णय ह्या दामिनीने घेतलेला असतो. त्यामुळे आता दामिनी त्या लेडीज कॉन्स्टेबलला खूप काही कायद्याच्याच भाषेमध्ये बोलत असते. मित्रांनो, इकडे साक्षीसुद्धा जवळच असते. जेव्हा आता दामिनीचं हे सर्व बोलणं साक्षी ऐकते तर साक्षीला खूपच बरं वाटत असतं. साक्षीला वाटतं की आता ह्याच एकमेव वकील अशा आहेत की ह्याच मला ह्या केसमधून निर्दोष म्हणून बाहेर काढतील, दुसरं मला आता कुणी वाचवू शकणार नाही असं या साक्षीच्या मनाला वाटत असतं. तर मित्रांनो, आता जेव्हा कोर्टामध्ये केस सुरू असते तेव्हा मात्र ही दामिनी जी वकील जी आहे ती ह्या साक्षीला खूप काही प्रश्न विचारत असते, कारण मित्रांनो दामिनीला सुद्धा ही केस हरवायचीच असते. एवढी साक्षी ही शिकरे सोपी बाई नाही आहे हे दामिनीला माहीत असतं, परंतु आता महिपतच्या आग्रहामुळे ही दामिनीने केस हातामध्ये घेतलेली असते. इकडे अर्जुनने तर खूप काही पुरावे हातामध्ये मिळवलेले असतात. आता काही जरी झालं तरी पण आपण ह्या दामिनी देशमुखची जी काही ही केस आहे तिला कोर्टामध्ये हरवायचंच असं ह्या अर्जुनने सुद्धा ठरवलेलं असतं. आता जेव्हा कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू होते तेव्हा आता साक्षी तिथे येते. आता साक्षी ही महिपतकडे बघते तर महिपत या साक्षीला शांत राहा, काहीच होणार नाही, सर्व आपल्याच बाजूने केस जिंकणार आहे असं ह्या हळूहळू साक्षीला सांगत असतो. तेव्हा साक्षीला थोडंसं बरं वाटत असतं. आता इकडे दामिनी ही विटनेस बॉक्समध्ये साक्षीला बोलावून घेते तेव्हा मात्र दामिनी पहिलाच प्रश्न साक्षीला विचारते की मला पहिला प्रश्न साक्षी शिखरे असा विचारायचा आहे की तुझ्या हातून हे मर्डर कशा प्रकारे झालं. त्यावेळेस साक्षी सांगते की अहो मॅडम, मला हा खून करायचा सुद्धा नव्हता, मला फक्त माझ्या हातामध्ये बंदूक होती आणि माझं थोडंसं धक्का त्या बंदूकला लागला आणि माझ्याकडून अचानक गोळी त्या बंदुकीतून बाहेर पडली आणि त्या मुलीला लागली. यामध्ये हे मी जे सांगते ते अगदी खरं बोलते, असंही साक्षी आता ॲडव्होकेट दामिनीला सांगत असते. मित्रांनो, आता जेव्हा ह्या ॲडव्होकेट दामिनीचे प्रश्न विचारून झालेले असतात तेव्हा मात्र इकडे आता अर्जुन जेव्हा ह्या साक्षीला प्रश्न विचारायला येतो तिथे मात्र ह्या ॲडव्होकेट दामिनीची बोलती अर्जुन एकाच क्षणामध्ये बंद करतो. आता अर्जुनने जे काही सर्व पुरावे आणलेले असतात हे सर्व पुरावे अर्जुन कोर्टामध्ये दाखवतो आणि त्याच वेळेस आता सर्व सत्याचा उलगडा कोर्टामध्ये होतो, कारण अर्जुनकडे खूप भक्कम असे पुरावे असतात आणि आता सर्व पुरावे समोर आल्यामुळे आता ह्या ॲडव्होकेट दामिनीची बोलती तिथे बंद झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.